ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये रहाटगाव शिवारातील आपले शेतकरी बाबासाहेब तांबे यांनी लोहगाव परिसरामध्ये त्यांच्या नातेवाईकांकडे आम्हाला पाठवलं होतं आणि त्यासोबतच त्यांचे मित्र अजय इथापे हे भेटले होते. अजय इथापे पाटील. त्यांच्या बागेमध्ये आपण 5 ऑगस्टला फळ फुगवणीची ट्रीटमेंट केली होती आणि ट्रीटमेंट करायच्या अगोदर आपण 3 फळांचं वजन घेतलं होतं, जे ॲव्हरेजमध्ये बागेमध्ये सगळ्यात छोटं, मध्यम आणि मोठ्या आकाराचं.
हो.
जे छोट्या आकाराचं होतं त्याचं वजन 100 ग्राम भरलं होतं, म्हणजे 90 ते 110 ग्रामच्या आसपास त्यावेळेस छोट्याचं ॲव्हरेज एक वजन होतं. जे मध्यम आकाराचं होतं ते 168 ग्रामचं भरलं होतं, म्हणजे 150 ते 175च्या आसपास त्यावेळेस मध्यम आकाराचे फळं होते. आणि जे सगळ्यात मोठं आपल्याला फळ भेटलं ते 240 ग्रामचं होतं, म्हणजे 225 ते 250 ह्याच्या आसपास, 250 275 असे मोठ्या वजनाचे फळं होते. तर आपण 5 ऑगस्टला ट्रीटमेंट केली होती. अजय साहेबांची त्यावेळेस पहिल्या वेळेसच भेट होती, आम्ही त्यांच्या मित्रांकडे आलो होतो. तर आपण आज 26 ऑगस्ट आपण आज वजन घ्यायला आलेलो आहोत.
ऑगस्ट. 20-21 दिवस झाले.
तर अजय सर, तुम्ही कसा निर्णय घेतला त्यावेळेस की ट्रीटमेंट घ्यायची आपल्याला म्हणून? कारण तुम्हाला आमच्या ट्रीटमेंटचा काही अनुभवच नव्हता,
अलीकडे. तुम्ही अलीकडेच.
तुम्ही आम्हाला ओळखतही नव्हते त्यावेळेस आणि तुम्ही आमचे व्हिडिओसुद्धा बघितलेले नव्हते. तर अचानक तुम्ही असा काय निर्णय घेतला होता की आपल्याला करायची साईज?
हे आमचे शेजारी प्रगतशील शेतकरी रेवणनाथ कदम यांच्या पाहुण्याचा प्लॉट पहिल्यांदा.
हां, बाबासाहेबांनी यांच्याकडेच पाठवलं होतं आम्हाला.
हा, म्हणलं मग घेऊन टाकू आपण, पाहू कसं आहे, म्हणजे फळ फुगवतं की नाही फुगवतं.
अच्छा,
ट्रीटमेंटमध्ये आपण घेतली नव्हती आतापर्यंत कोणती ट्रीटमेंट, फर्स्ट टाइम घेऊन पाहिले, चांगला रिझल्ट आला.
तर आम्ही तुम्हाला ज्यावेळेस औषध दिलं होतं त्यावेळेस पिकअप जादू वगैरे आम्ही सोडायला दिलं होतं, तर तुम्ही किती तारखेला सोडलं होतं हे?
6.
6 तारखेला, म्हणजे आज बरोबर 20 दिवस झालेत.
हा,
20 दिवस झाले आज.
नॉर्मली आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट करतो तर 5-6 दिवसानंतर त्याचा इफेक्ट जो आहे तो स्टार्ट होऊन जातो. तर 15 दिवसामध्ये नॉर्मली आम्ही वजन घेत असतो. तर आज आहे 26 तारीख, 26 ऑगस्ट. बघूयात किती वजन वाढ झाली, कारण शेतकरी उत्पादन वाढू शकतो, मालभाव त्याच्या हातात नसतो.
हां, वजन किती आलं ते बघू आपण.
सगळ्यात छोट्या फळाचं जे 100 ग्रामचं होतं, आपल्याला छोट्यामध्ये 136 ग्राम मिळतं आहे.
हं.
163 ग्रामचं एक मध्यम आकाराचं फळ, छोटंच जे मध्यम आकाराचं आहे, जे 168 ग्रामचं आपल्याला भेटलं होतं त्यावेळेस, हे 265 ग्राम, म्हणजे 100 ग्रामची याच्यामध्ये ॲव्हरेज वाढ दिसते.
हे याच साईजचं आहे सर, एकच साईजचं. हं. हं. वाढ झाली. आणि हे
आणि सगळ्यात मोठं 240चं होतं ते 400 ग्रामचं झालं.
हं.
आणि याचा विशेष म्हणजे तुमच्या बागेमध्ये आपण जेवढं आता आलो,
डबल झालं.
हां.
आपण एक बघितलं की 300-400 ग्रामच्या वजनाचे फळं सगळ्यात जास्त आहेत
150 ग्रॅम वाढला ते समजा हे मोठं फळ.
हां, 150.
अवरेज.
हो, आणि याचसोबत आपण एक तुमचं जे गावरान झाड होतं तिचं पण आपण वेट घेतलेलं होतं आहे ना,
तर
हो.
हा, हे पलीकडचे
त्याचं पण वजन बघू आपण. यासोबत तुम्हाला आता झाडामध्ये काय बदल झाला?
त्याचे बघू आपण किती
हे जी ट्रीटमेंट झाली, आपण जे ड्रीपमधून पिकअप जादू सोबत 1261 सोडायला दिलं तुम्हाला, तर याच्यामध्ये तुम्हाला झाडात आणि फळात काय बदल वाटला?
हां हां. क्वालिटी वाढली, फळाची चकाकी आली फळाला,
बर बर,
झाडात ग्रोथ.
झाडाला ग्रोथ आघारी वगैरे.
आघारी पण वाढून गेली आहे ना, स्टोरेज वाढलं, ताकद वाढली झाडातली आहे ना.
हो, स्टोरेज वाढलं. हा, ताकद वाढली.
बरं, आणि या वेटला तुम्ही समाधानी का? हे जे वजन आलं तुम्ही याला समाधानी का?
हा.
अच्छा, आता आपले किती झाडं आहे सगळे?
ही 550 झाडं आहे.
बरं, आपण ही बाग विकली का द्यायची अजून?
आणि दिलेली बाग 50 तूट होती आपली 500 झाडामध्ये.
अच्छा,
50, हा, 500 फळाची झाड होती.
550 मध्ये.
500 झाडं फळाचे समजा.
बर,
60-75ला गेला बगीचा आपला उधाडा.
अच्छा, म्हणजे
दसऱ्या, हा, दसऱ्याच्या वेळेस तोड होणार त्याची.
500 झाडं.
बर, 7,75,000 रुपये, म्हणजे
हा,
म्हणजे एक महिन्याची बाजार
अजून एक महिना वेळ आहे समजा.
एक महिना वेळ आहे अजून फळ
उरला.
म्हणजे अजून एक महिन्यामध्ये आपण ज्यांना विकला त्यांचा सुद्धा फायदा होणार आहे सर.
तोडायला. हा.
<laughs> कारण अजून 40 दिवस काम
8 दिवस झाले,
नाही, ते
45 दिवस काम करता
14 झाडाला 8 दिवस झाले.
थोडं गळ व्हायला लागली होती ना, गळ व्हायला लागली तर मग तुमच्या
हा.
ते
मार्गाने एलिट आणि ते बुरशीनाशक फवारलं, वा गळ थांबली. पण आम्ही घाबरलो, म्हणून राहते का नाही राहते गळ फवारणी, म्हणून विकून टाकला बगीचा.
<laughs> तुम्ही विकून टाकला. अच्छा,
ते असे खाली गळायला लागले होते, तर मग ते म्हणे आता अजून
हा.
त्याच मग आम्ही आमचा शेतकरी का विकत नाही बागा माहिती का?
माल
आम्ही सुरुवातीपासून त्यांच्या सोबत आहे.
आणि मग गॅरंटी असते ना त्यांना, आपल्याला गॅरंटी नव्हती ना.
हा, विश्रांतीपासून त्यांना माहिती आहे, म्हटलं तोपर्यंत फळ गळून देत नाही.
बरोबर.
हा.
आणि ते आपलं आता एकच ट्रीटमेंट झाली होती,
बरं सर. हां.
हा.
तेवढा विश्वास शक्य नव्हतं टाकणं.
हो.
पहिल्यापासून नाही ना तुमचं.
सुरुवातीपासून बगीचा तुटल्यापासूनच ट्रीटमेंट.
आणि तरी 500 झाडामध्ये तुमचे 7,75,000 रुपये एक ॲव्हरेज बरं आहे तुमचं, चांगलं ॲव्हरेज आहे.
हा, बरं आहे.
आणि अजूनही मालाची साईज आपली फुगतच राहणार आहे.
हा.
आज आपलं 400 भरतंय फळ.
20 दिवसात एवढं वाढत, अजून एक महिना त्यात एवढा याच्या, मग एक महिना जायचा ना अजून पूर्ण.
हा, अजून एक महिना आहे त्यांच्याकडे.
आता
आणि अजून याला चमक क्वालिटी येणार आहे, कलर चेंज होणार आहे
आता 140 वाढत, अजून 140 वाढलं नाही, काहीच नाही ना ते.
तुम्ही तुमचं
आणि आजच सकाळी आम्ही तारू पिंपळवाडीमध्ये गावरान झाडामध्ये जी ट्रीटमेंट केली होती त्याचं वजन घेतलं, त्याचंही मागच्या 20-25 दिवसामध्ये वजन 50 ते 60 ग्रामनी वाढलं प्रत्येक फळाचं.
प्रत्येक फळात. आणि त्यांची साईजच होत नव्हती, साईज होत नाही म्हणत होते पहिले वर्ष 2 वर्ष त्यांची साईज झाली चांगली, आणि नंतर मग साईज कमी कमी होत गेली, या 2-4 वर्षात बॅक होत गेली.
अशोक थोटे यांचा बाग आहे तो,
त्यासोबत झाडांची पण ग्रोथ चांगली झाली आणि गळ वगैरे थांबून
एकदम पिवळे पडलेले होते झाडं.
हा.
गेली. आणि अजून महिनाभर थांबू.
हां.
म्हणजे शेतकऱ्यांचं काय आहे, सगळ्यात मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर गळ आहे.
बरोबर.
गळ होत नाही, सॉरी गळ होते, त्याच्यामुळे शेतकरी मग पॅनिकमध्ये येऊन
म्हणून
हो.
विकून टाकतात बगीचा.
बगीचा देऊन टाकेल.
लगेच विकून टाकतात बाग.
तो विषय होतोय. आणि गळीच्या समस्या अनेक आहे, कारण आपल्याला काय आहे, मोसंबीचं पूर्ण शेड्यूल असतं वार्षिक.
हा.
त्याचं विश्रांती असो, ताण असो, त्यानंतर बहारातलं नियोजन असो, त्याच्यानंतर त्याचं फ्लॉवरिंगमधलं नियोजन, म्हणजे हे वेगवेगळे नियोजनचे टप्पे. त्या त्या नियोजनामध्ये आपण जर योग्य गोष्टीत नियोजन केलं, योग्य अन्नद्रव्याचा साठा, पाण्याचं नियोजन, खतं, या सगळ्या गोष्टी जर नियोजित केल्या आपण, तर आपण मग गळीवर विजय मिळवू शकतो. त्यामुळं जे झाडातल्या काही ज्या कमतरता असतात त्या आपल्याला त्या वेळेत कंप्लीट करायच्या असतात. आणि जोपर्यंत आपण शेड्यूलमध्ये येत नाही तोपर्यंत आपण गळ नाही थांबवू शकत. आणि गळीवर तुम्हाला जर मात करायची असली तर तुम्हाला विश्रांतीपासूनच कामं करावं लागतील. बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर
बागेची हार्वेस्टिंग
हा
तिथून पुढं तुम्हाला सुरुवात करावं लागेल.
झाल्यानंतर तिथूनच सुरू.
तेव्हा मग त्या झाडामध्ये ताकद असते, कारण फळांनी कस ओढून घेतलेला असतो, तिथून झाडांना जोरात भूक लागलेली असते.
हा.
हम्म.
तिथून जी सुरुवात करून आपण त्याच्यावर आपलं पुढचं पुढचं सर्व बहार नियोजन अवलंबून असतं.
आता आपण बघितलं की आजच्या ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात छोटं जे फळं आहे ॲव्हरेज, ते जवळजवळ 162 ग्रामच्या आसपास पोहोचलेलं आहे.
चला ना आता हे बाग
तर आता आपण गावरान झाडावर सुद्धा ट्रीटमेंट केली होती
हा ठीक आहे.
सरसकट झाला वजन.
आणि त्याचंसुद्धा आपण त्यावेळेस वजन घेतलं होतं. तर मला लक्षात नाही आहे वजन किती आहे, पण एक जनरल आपण बघूयात.
नाही, त्याचं वजन नव्हतं घेतलं आपण. वजन घेतलं होतं का?
एका फळाचं घेतलं होतं वाटतं, लहान फळाचं घेतलं होतं.
घेतलं होतं वाटतं.
काही लक्षात आहे का तुमच्या?
अच्छा, किती होतं त्याचं वजन?
ते आता लिहून तुमच्याकडे काय माहिती आहेत नाही.
नाही, आपण व्हिडिओमध्ये एक 3 फळांचं झालं आपलं.
पण त्याच्यामध्ये एक जनरल बघून तरी कळेल आपल्याला किती साईज वाढली काय.
याचे दोन आणि त्याचे दोन होते काय कोण चार तीन फळाचं घेतलं होतं आपण.
नाही नाही, याचे 3 घेतले होते आपण, 100,
हा.
ठीक आहे.
हा.
168 आणि 240 ही साईज होती.
गावरानचं एक तोड तिला फडकं बांधलेलं मी.
बघूयात एकदा त्या झाडाला पण.
हा चला मग आपण त्याच्यात बघू नाही का ॲव्हरेज मध्ये काय साईज वाढली आपली.
चला आलं मग.
हो. काढा तुम्ही तुमच्या हाताने काढा 3 फळं.
आता तेच आहे का?
हा काढा ना.
नाही,
ते
आता याचं वजन,
पुढे पुढे थांब.
मार्किंग केलेलं झाड काढा.
याचं पाहिलं पार्किंग केलेलं कोणत्या पाहिजे नाही.
मार्किंग आहे ना, मार्किंग.
पुढे पुढे चला.
हे मार्किंग, हे मार्किंग गावरान झाली काय मार्किंग
हा, हे बांधले त्याला.
दोरी बांधली का?
हा काढा त्यात मोठी साईज, छोटी साईज आणि मध्यम साईज.
आपल्याला ॲटलिस्ट न्यू सेलरसोबत कम्पेअर करून लक्षात येईल ना.
बरं आहे की?
मध्यम आता लहान काढायचं.
ठीक आहे.
एक बागेतले ॲव्हरेज छोटी पण बघा,
हा, ते मोठं फळ भेटलं पाहिजे.
ते मोठं घेतलं काय ना, आता लहान काढायचं.
एक अजून लहान साईज काढा.
काढू.
हा, ही मीडियम साईज ती.
ठीक आहे.
बस 4 साईज झाले.
हां.
आता हे गावरान फळाचं वजन आहे. सगळ्यात छोटंसुद्धा 100च्या वरती आहे, 102, मध्यम 130, त्यापेक्षा मोठं 165, 164, म्हणजे सगळ्यात मोठं 230.
200.
230 तर
गावरानमध्ये सुद्धा
हां.
मग आता हे 200 175 असं समजा, असं धरायचं पहिलं.
वाढाच असणार आहे मग आता हे.
हो.
आणि हे बघा कसं असतं, आता ही ट्रीटमेंट नसती जरी केली तुम्ही तरी एक नॅचरल वाढ जी आहे महिन्याभरामध्ये होणार होती.
तरी वाढ ती जी होणार ती होणार समजा पावसाने येणार आता.
ठीक आहे.
नाही, पण एवढी वाढ नसती झाली.
पाऊस आल्यानंतर.
हां,
हा, मग आपण
<laughs>
आपलं जसं आता प्रत्येक फळाचं 60-70 ग्राम फळ ॲव्हरेज जवळजवळ वाढलेलं आहे.
म्हणायचे अशी वाढलेलं.
आता काही ठिकाणी 140 ग्राम, पण आपण ॲव्हरेज पकडतो
हा हा हा.
हां,
70-80 ग्राम आपलं वाढ झाली फळांमध्ये ॲव्हरेजमध्ये.
हा.
आणि झाडाचं बी आता फवारणी केली तर फरक वाटू राहिला ना.
हा.
कलर वगैरे कसं काय
आणि महिन्याभरामध्ये 15-20 दिवसामध्ये 15-20
अजून फरक.
काम करणार.
ग्राम आरामात नॅचरली वाढून जातं.
हा.
आपण काय काम केलं, आपण फळाचे वजन वाढवलेलं नाही आहे, आपण झाडाला ताकद दिलेली आहे.
झाडाला.
झाडांना आवश्यक अन्नद्रव्य दिलेलं आहे.
झाडं पुढच्यासाठी अन्नद्रव्य.
हा.
हा
मग त्याच्यासोबत तुम्हाला काय झालं, झाडांची चकाकी वाढली, पानांची आघारी वाढली, पान रुंद होऊ लागले, जी
चकाकी वाढली ना चकाकी.
हम्म.
ग्रोथ पाहिजे झाड. आणि झाडाची एकदा ग्रोथ झाली की फळ आपोआप फुगणार आहे.
हा
हो.
बरोबर, जादा ताकद भेटेल ना ते.
या गोष्टीचं हा आपल्या सगळ्यात महत्वाचं झाड आहे.
हो.
झाड एकदम सक्षम झालं का आपण कितीही माल काढू शकतो त्याच्यावर. फक्त झाडात ती मॅच्युरिटी, ती ताकद आपल्याला भरायची असते, ती वेळोवेळी द्यायची असते. ती जेवढी दिली तेवढं आपल्याला उत्पन्नात वाढ होते आपली.
बरोबर.
आता तुमचं ही जी आघारी वाढली, येणाऱ्या काळात हे तुमच्या फळफांद्या आहे,
हो.
हा हा.
बरोबर की नाही?
हा. आता एक गळाल्यानंतर
येणाऱ्या काळात तुमच्या पुढच्या बहाराला याला पण आपली फूट निघणार आहे आपली,
हो.
हो.
म्हणजे फळफांद्यांचा सुद्धा विस्तार वाढून गेला या ट्रीटमेंटमध्ये तुमचा.
हा.
चालेल, तुम्ही समाधानी या ट्रीटमेंटवर?
हो.
तुम्ही
आमचं नव्हतं केलं ना ते
नाही, जरी नाही केलं तुम्ही आता
<laughs>
हे जे दिसू राहिले ते म्हणते.
समाधानी ना.
आता कदम साहेब तुमचे नातेवाईक आहेत बाबासाहेब तांबे, त्यांनी आम्हाला पाठवलं होतं तुमच्याकडं.
हा हा
त्यांना काही मेसेज द्यायचं तुम्हाला? तुम्ही आता वजन वाढ बघितली, तुम्हाला काय वाटतं त्यांनी तुमच्याकडे पाठवून काय केलं?
हा.
चांगलं केलं?
चांगला झाला, वजन वाढलं
त्यांना धन्यवाद तर द्या.
त्यांना धन्यवाद तर द्या पाहुण्याला ना.
धन्यवाद. काय आडनाव?
पाटील्याबद्दल.
पाटील. हा, चांगलं वाटलं समजा आम्हाला.
पण
कारण बाबासाहेबांचं सांगतो तुम्हाला, पूर्ण काडीवर गेलेला बाग होता
हा.
हा, तुम्ही सांगितलं म्हणा.
आणि बागही त्यांचा 15-16 वर्षाचा, म्हणजे काडीशिवाय बागेमध्ये काहीच नव्हतं.
15-16 वर्ष.
हा,
मागच्या जानेवारीमध्ये थोडीशी फूट निघालेली होती
हा.
हे आपल्याला घ्यायची होती, पण नंतर तुम्ही आले नाही आणि दुसरी वेळेस आले तेव्हा मी नव्हतो इथं. तुम्ही आले ते वाटतं इथं पिंपळवाडीला आले ते परत.
अच्छा, हो पिंपळ.
बाबासाहेबने फोन केला ना तुम्हाला.
आणि आज त्यांच्या बागेमध्ये 250 झाडांमध्ये जवळजवळ 17-18 टन माल आहे.
तर मग पप्पूचं घेतलं होतं, पण ते गळ्याला लागलं, मग त्यानं लगेच सौदा केला, उतरून नेलं लगेच 2 दिवसातच तिला.
वरून मिरग्या पण फुटलेला आहे चांगला.
चालेल.
चालेल, तर आपण भेटूयात.
हो.
राजा भाऊ चला, कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद.
Congratulation sir.
धन्यवाद.